श्री मुक्तानंद महाविद्यालयातील वेशभूषा स्पर्धा सध्या सर्वांच्या चर्चेचा विषय बनली आहे. या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पारंपारिक तसेच नाविन्यपूर्ण वेशभूषेत तसेच ऐतिहासिक वेशभूषा साकारत सर्वांची मनं जिंकून घेतली आहेत. समाजातील अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा यांच्या बाबतीत जनजागरण करणारे प्रबोधनात्मक व्यक्तिरेखा तसेच आदिवासी व्यक्तिरेखाही काही विद्यार्थ्यांनी या प्रसंगी साकारल्यात. या वेशभूषा स्पर्धांसाठी महाविद्यालयातील युवक युवती मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. साकारलेल्या पात्रांच्या बाबतीत विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त करून समोरच्या प्रेक्षक वर्गांना संदेश देण्याचाही प्रयत्न केलाय. सर्व सहभागी वेशभूषा स्पर्धकांचं यावेळी शिक्षकांद्वारे परीक्षणही करण्यात आलंय आणि या विद्यार्थ्यांना क्रमांकही देण्यात आलेत. वेशभूषा स्पर्धांमुळे विद्यालयातील वातावरण फारच बदलून गेलेलं दिसून आलंय. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, Maharashtra Prakshepan, Gangapur.